ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पानी डाल दे ना, इतना जरा ठंडा हो जाएगी.
है तुम्हारा भाई ऐसा हमको चांस है ना, लंबा चांस है ना, छोटा चांस होता ना पकड़ लेते, चांस लंबा था बहुत, मतलब उसको फिरने बहुत बड़ा मिल रहा है, फिरने जो फिरने कम मिलना मांगता है, फिरने कम मिलता ना तो बस वो अटका थे। तो गाड़ी के खेतों में बहुत प्लानिंग
और वायर भी नहीं है ना बीच बीच में.
है, एक तार बीच में तार,
खींचो खींचो, पैर था निकल गया एकदम. पहले पैर था एक उसका अंदर.
एक वहां पे भी लगाओ। ए।
कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी किल्ला परिसरात बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका मोकाट सुटलेल्या रेड्याने धुमाकूळ घातलाय. त्याच्या सैरावैरा धावण्याने तो मारेल या भीतीने नागरिकांची पळताभुई झाल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली. सुदैवाने यामध्ये कोणाला दुखापत वा हानी झाली नाही. अग्निशामक दलाच्या जवानांनी मोकाट सुटलेल्या या रेड्याला काबूत आणण्यासाठी तासभर मेहनत घेतली. अखेर त्याला दोरखंडाने खांबाला बांधून ठेवण्यात अग्निशामक दलाच्या जवानांना यश आलंय. हा रेडा कोणाचा हा सवाल आता उभा राहिलाय. या परिसरात तबेल्यांची संख्या मोठी असून हा रेडा कुठून आला, याचा मालक कोण असा सवाल या निमित्ताने होत आहे. या प्रकरणामुळे शहरातील मोकाट जनावरे कोंडवाड्यांसह पशुवैद्यकीय अधिकारी प्रश्न ऐरणीवर आला असल्याचं दिसत आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.